शासकीय निधी खर्च करण्यात Solapur जिल्हा परिषद पुणे विभागात अव्वल ठरली आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये शासनाच्या जिल्हा नियोजन समितीकडून एकूण प्राप्त निधीपैकी त्र्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के इतका निधी खर्च करण्यात आल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. हा निधी वेळेत खर्च करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्यासह विभाग प्रमुखांनी लक्ष केंद्रित केल्याने हा विकास निधीचा खर्च वेळेत पूर्ण झाला. जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचा सत्त्याण्णव पूर्णांक सत्तर टक्के विकास निधी खर्चून ग्रामपंचायत सर्व विभागात पुढे आहे. तर अनुसूचित जाती जमाती विकास उपाययोजना, महिला बालकल्याण, कृषी या विभागाकडून जवळपास शंभर टक्के विकास निधी खर्च झाल्याचे सांगण्यात येत आहे. एकंदरीत शासकीय निधी खर्च करण्यात Solapur जिल्हा परिषद पुणे विभागात अव्वल ठरली आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.